तुम्हाला माहीत आहे का अभ्यंग स्नानाची परंपरा नेमकी कधी सुरू झाली? ही फक्त एक धार्मिक कृती नाही, तर श्रीकृष्णाच्या एका दिव्य कार्याशी जोडलेली आहे. जेव्हा देवानेच निर्माण केलेले मूल म्हणजे देवाचेच मूल दैत्य कसं बनतं? भगवान विष्णूचा वराह अवतार आणि भूदेवी यांचा पुत्र नरकासूर, ज्याचं नावच भय उत्पन्न करतं. पण प्रश्न असा, तो दुष्ट का बनला आणि त्याच्या आईच्या हातूनच त्याचा मृत्यू का झाला? ही कथा केवळ नरकासुराची नाही, ही कथा आहे पृथ्वी, तंत्र, अहंकार आणि धर्मयुद्धाची. जर तुम्हाला अशा पौराणिक पण वास्तवाशी जोडलेल्या कथा आवडत असतील तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल, कारण पुढची एक तासाभराची सफर तुम्हाला नेईल वराह अवतारापासून कामाख्या मंदिरापर्यंत आणि घटोत्कचाच्या मायालोकांपर्यंत. जेव्हा पृथ्वीवर अधर्माचं साम्राज्य वाढलं, दैत्यांनी आकाशात, पाताळात आणि माणसांच्या मनात ठाण मांडलं होतं, तेव्हा पृथ्वी देवी रडत रडत भगवान विष्णूंच्या चरणी आली. तिने विनवणी केली, प्रभू, माझ्या अंगावर अन्याय, अधर्म, पाप याचं खूप ओझं वाढलं आहे. तेव्हा विष्णूने वराह अवतार घेतला. विशाल दंत, डोळ्यात ज्वाला आणि रूप पर्वतासारखं. त्याने हिरण्याक्षासारख्या दैत्याचा वध केला आणि पृथ्वीला समुद्रातून वर काढलं. त्या क्षणी भूदेवी आणि वराह यांचं मिलन झालं. त्या मिलनातून जन्माला आला नरकासूर. पण हा जन्म फक्त देहाचा नव्हता, हा होता शक्तीचा, वरदानांचा आणि भविष्यातील पतनांचा जन्म. बालपणी नरकासूर तेजस्वी, ज्ञानवान आणि वीर होता. त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपस्या केली. समाधी फोडून ब्रह्मदेव समोर आले. नरक म्हणाला, माझं जीवन अमर कर, माझा वध कोणालाच शक्य नको. ब्रह्मदेव म्हणाले, असं वरदान शक्य नाही. मग नरक म्हणाला, माझा वध केवळ माझ्या आईच्या हातूनच व्हावा. आणि हेच झालं त्याच्या विनाशाचं बीज. वरदान मिळाल्यानंतर नरकासूर बदलला. तो म्हणायचा, मी वराहाचा पुत्र आहे, मी विष्णू पुत्र आहे, मला कोण हरवणार आहे? शक्ती वाढली पण विवेक गेला. त्याने अनेक राजांना हरवायला सुरुवात केली, ऋषींचे यज्ञ उद्ध्वस्त केले आणि देवतांच्या नगरीवर आक्रमण केले. अखेर त्याने देवी अदितीचे सुवर्ण कुंडल लुटले. त्याचं राज्य झालं प्रागज्योतिषपूर, आजचं आसाम आणि कामरूप. आजच्या काळात ते आसाम आणि कामरूप या नावाने ओळखलं जातं.
नरकासूर केवळ योद्धा नव्हता, तो तंत्रविद्येचा अभ्यासक होता. त्याचा विश्वास होता, ज्याच्याकडे तंत्र आहे त्याच्याकडे विश्वावर नियंत्रण आहे. म्हणून त्याने कामाख्या देवीच्या मंदिरात गुप्त साधना केली. असं म्हणतात की कामाख्या देवीच्या मंदिरापर्यंत नरकासूर पथ तयार करण्याचा संकल्प त्याने केला होता, परंतु तो एका रात्रीत पूर्ण करायचा होता. पण उषःकाल होण्यापूर्वी त्याचा अहंकार त्याचं सर्व काही घेऊन गेला आणि तो रस्ता आजही अपूर्ण आहे. आसामचे लोक म्हणतात, नरकासुराचा आत्मा आजही त्या पर्वतावर भ्रमण करत आहे. हीच ती भूमी आहे जिथे तंत्र, सिद्धी आणि काळी जादू आजही प्रचलित आहे. मयोग गाव, जिथे प्रत्येक घरात तंत्रशक्तीचं साधन केलं जातं. आणि आश्चर्य म्हणजे घटोत्कच भीमाचा पुत्र याच भूमीवर मायावी शक्ती मिळवून महाभारतात उतरला होता. नरकासुराचे अत्याचार इतके वाढले की देव, ऋषी आणि पृथ्वी स्वतः रडली. तेव्हा सत्यभामा देवी आदितीकडे गेली आणि नंतर श्रीकृष्णाकडे. कृष्ण म्हणाले, सत्यभामे, तुझी इच्छा होती ना माझ्याबरोबर युद्ध पाहण्याची? चल, आज धर्मयुद्ध आहे. गरुडावर आरूढ होऊन कृष्ण आणि सत्यभामा प्रागज्योतिषपूरच्या दिशेने निघाले. नरकासुराने आपला सेनापती मुरा पाठवला, पण श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राने त्याचा नाश केला. तेव्हा संतापून स्वतः नरकासूर रणभूमीत उतरला. त्याने त्रिशूळाने प्रहार कृष्णाच्या छातीवर केला. श्रीकृष्ण मूर्छित अवस्थेमध्ये पडले. हे पाहून सत्यभामा थरथरली आणि क्रोधाने एका बाणाने तिने नरकासुराला भेदलं. नरकासूर पडला, पण त्या क्षणी पृथ्वीदेवी प्रकट झाली. तिने म्हटले, माझ्या पुत्राचं मरण माझ्याच रूपातून झालं, हीच नियती होती. त्याच दिवशी सोळाशे शंभर राजकन्या ज्या नरकासुराने बंदी करून आणल्या होत्या त्यांना सोडवण्यात आलं. देवी आदितीचे कुंडल परत मिळाले आणि पृथ्वीवरील पाप धुवून निघाले. म्हणूनच त्या दिवशीपासून कार्तिक कृष्ण चतुर्दशी नरक चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. हीच ती रात्र ज्या रात्री अंधारावर प्रकाशानं विजय मिळवला. म्हणून लोक आजही या दिवशी अभ्यंग स्नान करतात, म्हणजे शरीर आणि आत्म्याचं शुद्धीकरण ही परंपरा सांगते. आणि आयुर्वेद देखील सांगतो, या दिवसापासून हिवाळ्याला सुरुवात होते आणि हिवाळ्यामध्ये त्वचा रुक्ष आणि कोरडी बनते. त्यामुळे अभ्यंग स्नान हे करावेच, त्यामुळे आपले शरीर चांगले राहते. आपल्या अंतरातील नरकासुराला दरवर्षी नष्ट करायचं असतं. नरकासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने ज्यावेळी राजमहाली आले त्यावेळेला अभ्यंग स्नान केले होते. त्यांनीही तेल लावून, उटणे लावून सुगंधित असे अभ्यंग स्नान केले आणि त्याप्रमाणेच लोकांमध्ये ही परंपरा चालू झाली आहे. या नरकासुराच्या भूमीतच जन्मला घटोत्कच, भीम आणि हिडिंबाचा पुत्र. त्यानेही या तंत्रभूमीत साधना केल्या आणि मायावी शक्ती मिळवल्या. म्हणूनच महाभारतात तो रात्रीच्या युद्धाचा अधिपती बनला. असं म्हणतात, घटोत्कचा रक्तात त्या भूमीचं तंत्र जळत होतं. ही कथा फक्त देव आणि असुरांच्या युद्धाची नाही बरं का, ही आहे मानवाच्या अहंकाराची आणि विवेकाच्या संघर्षाची. नरकासूर त्यातील एक रूप आहे, आपल्या अंतरातील अहंकाराचं, आणि सत्यभामा म्हणजे आत्मशक्ती जी त्याचा नाश करते. म्हणूनच दरवर्षी नरक चतुर्थी आपल्याला आठवण करून देते, अंधार कितीही गडद असो, प्रकाशाचा एक दिवा पुरेसा असतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा जय सत्यभामा देवी आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण पुढच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत कामाख्या देवीच्या मंदिरातील रहस्यमय अंबुवाची परंपरा आणि मयोक तंत्राचा खरा इतिहास.